सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
रामानंदनगरच्या डॉ. पतंगराव कदम महाविद्यालयाच्या प्रो.डॉ. पी.बी. पाटील यांच्यावर सेवापूर्तीनिमित्त शुभेच्छांचा वर्षाव. रामानंदनगर बुर्ली येथील रयत शिक्षण संस्थेच्या डॉ. पतंगराव कदम महाविद्यालयातील माजी प्राचार्य व अर्थशास्त्र विभागाच्या प्रमुख डॉ. पार्वती भगवान पाटील या 31 ऑगस्ट 2025 रोजी नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झाल्या. त्यांच्या प्रदीर्घ सेवेचा गौरव करण्यासाठी महाविद्यालयात नुकताच एक भव्य सेवापूर्ती शुभेच्छा समारंभ आयोजित करण्यात आला होता. या समारंभाचे अध्यक्षस्थान रयत शिक्षण संस्थेचे सदस्य आणि महाविद्यालय विकास समितीचे अध्यक्ष आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी भूषवले. प्रमुख पाहुणे म्हणून कर्मवीर भाऊराव पाटील विद्यापीठाचे कुलगुरू प्राचार्य डॉक्टर ज्ञानदेव मस्के उपस्थित होते. याशिवाय रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड आणि ज्येष्ठ विचारवंत व्ही. वाय. पाटील यांची प्रमुख उपस्थिती या सोहळ्याला लाभली. यावेळी बोलताना मान्यवरांनी डॉक्टर पार्वती पाटील यांच्या शैक्षणिक आणि प्रशासकीय योगदानाचा गौरव केला. त्यांनी अनेक वर्ष विद्यार्थी आणि महाविद्यालयाच्या प्रगतीसाठी केलेल्या अथक प्रयत्नांची प्रशंसा केली. डॉक्टर पाटील यांचे कार्य केवळ महाविद्यालयापुरते मर्यादित नसून त्यांनी समाजाला दिलेलं योगदानही महत्त्वपूर्ण आहे, असंही यावेळी सांगण्यात आलं. या कार्यक्रमाचे यशस्वी संयोजन अर्थशास्त्र विभागाच्या प्रोफेसर डॉक्टर उज्ज्वला पाटील, प्राध्यापक के. एस. गांगोडे, ज्युनियर विभागाचे पर्यवेक्षक प्राध्यापक एस. एस. खोत, स्टाफ वेलफेअर समितीचे चेअरमन डॉक्टर जी. आर. पाटील आणि उपप्राचार्य डॉक्टर के. बी. भोसले यांनी केलं. यावेळी प्राध्यापक ए. एस. कांबळे, प्राध्यापक बी. डी. पाटील, प्राध्यापक के. एस. गांगोडे, प्राध्यापक सुनीता थोरबोले यांनीही आपली मनोगत व्यक्त केली. या समारंभाला महाविद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी तसेच डॉक्टर पाटील यांचे आप्त, नातेवाईक आणि मित्रमंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सर्वांनी डॉक्टर पार्वती पाटील यांना पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या आणि त्यांचे आभार मानले.
पतंगरावजी कदम साहेब आणि आदरणीय जाधव गुरुजी, फक्त कुटुंबियांनी जाधव गुरुजींचा उल्लेख केला असता तर मग मी उल्लेख केला नसता, पण कुटुंबाच्या बाहेरच्या माणसाला सुद्धा असं वाटतं की जाधव गुरुजींचा समाजावर काही संस्कार आहे आणि त्या संस्काराचा परिपाक म्हणून मॅडमनी जे आयुष्यभर कामकाज केलं, मी बारकाईने बघत होतो की त्यांच्याबद्दल कोणी कोणी काय काय सांगितलं, विद्यार्थ्यांनी काय.
आपण जीवनामध्ये यशस्वी कसं व्हायचं हे शिका आणि दुसऱ्यांना सर्वांना सामावून काम करून घेण्याची संधी या ठिकाणी मला मिळाली. हे महाविद्यालय माझ्यासाठी स्मरणीय आहे आणि या महाविद्यालयातूनच मी सेवानिवृत्त होत आहे. सासर आणि माहेरचा वारसा घेऊन मी या ठिकाणी दोन्ही घरची मला चांगली साथ लाभलेली आहे, म्हणूनच मी आज यशस्वीपणे वाटचाल या ठिकाणी करू शकते आणि एवढी सर्व मायेची माणसं मला मिळालेली आहे, त्यामुळे मला कधीच मायेची उणीव.
साहेबांची त्यांनी आवर्जून आठवण काढली. करमवीर अण्णांनी, ज्या करमवीर अण्णांमुळे खरं हे रयत परिवार आणि उभं राहिलं, वटवृक्ष शिक्षणाचं महाराष्ट्राच्या आणि विशेषतः पश्चिम महाराष्ट्रात उभं राहिलं, त्या कर्मवीर अण्णांची आवर्जून त्यांनी आठवण काढली. आणि तिथून सुरुवात करत त्यांनी जे काय त्यांच्या जीवनामध्ये शैक्षणिक क्षेत्रात सगळे या ठिकाणी पदव्या मिळवल्या, जे काही शैक्षणिक कार्य केलं, त्याचाही आवर्जून आज या एका अत्यंत भावनिक प्रसंगी आणि दिवशी त्यांनी उल्लेख केला. खरं मी जास्त आज बोलण्यासारखं बरंच आहे, परंतु मी आपली दिलगिरी व्यक्त करेल, बोलू शकणार नाही, कारण तिथे पालकमंत्र्यांच्या इथं जाणं बैठकीला मला महत्वाचं आहे. आदरणीय मस्के सर सुद्धा या ठिकाणी आज कार्यक्रमासाठी आलेले आहेत. मी म्हणेल की रयत शिक्षण संस्थेच्या परिवारामध्ये सर्वात आवडते व्यक्तिमत्व कोण होतं कदम साहेबांचं, तर मस्के सर होते. असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. एवढं पतंगरावजी कदम साहेबांचा एक जिव्हाळा आदरणीय मस्के सरांबरोबर होता. आणि आज तुम्ही केवळ प्राध्यापक आणि प्राचार्य नाही, तर त्याच्या पलीकडे जाऊन जे कुलगुरू पदाची जी जबाबदारी समर्थपणे सांभाळत आहे, हे पाहून निश्चितपणे कदम साहेबांना फार मोठा आनंद आज वाटला असता. आज या सगळ्या आपल्या रयत
निमित्तानं आपण सर्वजण त्यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहोत. शासकीय नियमानुसार, सरकारी नियमानुसार वयाच्या काही वर्षानंतर सेवानिवृत्ती ही प्रत्येकाला मिळत असते, परंतु ज्यावेळी आपण सेवानिवृत्त होतो तो विशिष्ट एका चाकोरीतून काम बंद होतं आपलं, परंतु जोपर्यंत आपण कामात असतो, आपली काम करण्याची इच्छा असते, तोपर्यंत माणूस कधी निवृत्त होत नाही, सेवेतून बाजूला जात नाही. आज शैक्षणिक क्षेत्रामध्ये त्यांना सेवानिवृत्ती मिळाली असेल, परंतु त्यानंतरच्या कालावधीत सुद्धा भविष्यामध्ये त्यांना काम करण्यासारख्या अनेक गोष्टी असतात. कोण सामाजिक कामामध्ये भाग घेऊन आपलं पुढलं आयुष्य हे लोकांच्या सेवेसाठी घालवत असतात. काही लोक आपल्या कुटुंबाच्या सेवेसाठी सेवेमध्ये सामावून राहून आपलं आयुष्य घालवत असतात.